जीवन जगत असताना पैशाची गरज ही प्रत्येकाला भासते. जेवढी पैशाची गरज प्रत्येकाला भासते तेवढी इतर कशाचीच गरज माणसाला भासत नाही. प्रत्येकाला वाटते की आपण श्रीमंत व्हावे. प्रत्येकाची इच्छा असते की त्याने भरपूर पैसा कमवावा आणि श्रीमंत व्हावे. यासाठी अनेक जण रात्रंदिवस मेहनत करतात. पैशाने मानवाच्या सर्व गरजा भागतात. पैसा कमवण्यासाठी, मानधन कमवण्यासाठी प्रत्येकजण रात्रंदिवस काम करतो. सर्वांनाच वाटते आपण श्रीमंत व्हावे, आपल्या घरात धनधान्य संपत्ती कशाचीच कमतरता पडू नये. यासाठी प्रत्येकजण रात्रंदिवस कष्ट करत असतो. कष्टाशिवाय आपल्याला पर्याय नाही. परंतु रात्रंदिवस खूप कष्ट करूनही जर का आपल्याला पैसा मिळत नसेल, आपण श्रीमंत होत नसेल, आपल्याकडं धनधान्य संपत्ती याच्यात वाढ होत नसेल, तुम्ही रात्रंदिवस कष्ट करूनही तुमच्या पैशात वाढ होत नसेल तर आपण यावर काही उपाय करायचे आहे. बघा, कष्टाशिवाय आपल्याला पर्याय नाही, परंतु जर का आपल्याला कष्ट करूनही श्रीमंत होता येत नसेल आणि आपल्या सर्वांची इच्छा असेल की आपण श्रीमंत व्हावं, आपल्याकडे पैसा यावा, पैसा टिकावा, तर यासाठी आपण या व्हिडिओमध्ये काही उपाय बघणार आहोत. हे उपाय तुम्हाला तुमच्या जीवनात करायचे आहेत. हे उपाय बघण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जो उपाय बघणार आहोत तो उपाय जर का तुम्ही केला तर त्यामुळे तुमच्याकडे पैसा हा टिकायला लागणार आहे. तुमच्याकडे माता लक्ष्मी तुमच्याकडे माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. तुम्ही श्रीमंत व्हायला लागणार आहात. फक्त तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर का तुम्ही केला तर बघा तुमच्याकडे पैशाचं आगमन होणार आहे. तुमच्याकडे पैसा हा येऊ लागणार आहे. तुमच्याकडे पैसा हा टिकायला चालू होणार आहे. आपण सर्वजण म्हणतो पैशाला भरपूर वाटा असतात, परंतु ह्या वाटा आपल्याला बंद करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. आपण हा उपाय सर्वांनी केला तर आपल्याकडे माता लक्ष्मी, आपल्याकडे पैसा हा टिकायला चालू होणार आहे. आपल्या कष्टाला आपल्याला फळ हे मिळणार आहे. उपाय कोणता आहे हे बघण्या अगोदर तुम्हाला माझ्याकडनं एक विनंती आहे. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सर्वात अगोदर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर बघा, आपल्या सर्वांना कवडी ही माहिती असेलच. पूर्वीच्या लोकांना कवडी माहिती आहे, कारण पूर्वी कवडी वापरली जायची आणि त्याचे उपाय देखील केले जायचे. आता सध्याच्या लोकांना कवडी म्हणजे काय हे माहिती नाही. तर वर पिक्चरमध्ये दाखवलेली कवडी ही तुम्हा सर्वांना माहिती असेलच. अशी ही कवडी जुन्या काळी पैसे म्हणून वापरली जायची.
पूर्वीच्या काळात पैसे म्हणून वापरली जाणाऱ्या कवडीला आताच्या काळात खूप मोल नसले तरी तुमच्या आर्थिक समस्या दूर करण्यासाठी ती अत्यंत महत्त्वाची आहे. अशी ही कवडी आपल्याला समुद्रात सापडली होती. समुद्रात सापडणारी कवडी ही छोटीशी वस्तू आहे, मात्र ती खूप कामाची असते. पूर्वीच्या काळात कवडीचा वापर पैसे म्हणजेच आर्थिक व्यवहारात केला जात होता. आता कवडीचा उपयोग सजावटीसाठी केला जातो. मात्र असे असले तरी आजही कवडीला मोठी किंमत आहे. धनप्राप्तीसाठी कवडीचा उपयोग केला जातो. कवडीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारी वस्तू ही कवडी आहे. त्यामुळे महालक्ष्मीची पूजा करताना पूजेच्या साहित्यात कवडीचा अवश्य समावेश केला जातो. माता लक्ष्मी आणि कवडीची उत्पत्ती ही समुद्र मंथनात झाली होती. त्यामुळे कवडी ही धन आपल्याकडे आकर्षित करते असं सांगितलं जातं. आपण माता लक्ष्मीची पूजा केल्यावर आपल्याला जी धनसंपदा प्राप्त होते तीच कवडीची पूजा केल्यावर देखील आपल्याला प्राप्त होते. इतकं महत्त्व या कवडीला आहे. कवडी म्हणजे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. अशा या कवडीचा उपयोग आपण कसा आणि कधी करायचा हे बघणार आहोत. तुम्हाला या उपायासाठी कवडी घ्यायची आहे. आता कवडी कुठे मिळेल? जिथे पूजेचं सामान मिळतं, साहित्य मिळतं, तिथे तुम्हाला कवडी मिळून जाईल. किंवा मग तुम्ही स्वामी समर्थाच्या केंद्रात जात असाल तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला ही कवडी मिळून जाईल. कवडी घेताना फक्त ती ओरिजिनल असली पाहिजे, तरच त्याचा इफेक्ट, त्याचा प्रभाव किंवा त्या त्यावर तुम्ही केलेल्या उपायाचा परिणाम तुम्हाला दिसून येईल. तर अशा ह्या आपल्याला पाच कवड्या घ्यायच्या आहे. ह्या कवड्या आणल्यानंतर तुम्हाला पहिले त्याचं शुद्धीकरण करून घ्यायचं आहे. म्हणजेच त्याला तुम्हाला पाण्याने, दुधाने अभिषेक घालून त्या स्वच्छ करून घ्यायच्या आहे. यानंतर ह्या पाच कवड्या तुम्हाला रात्रभर हळदीच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ह्या पाण्यातनं ह्या कवड्या काढायच्या आहे. त्यांना पुन्हा स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. यानंतर ह्या कवड्या तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून तुम्हाला याची पूजा करून घ्यायची आहे. ह्या कवड्यांची पंचोपचारे पूजा तुम्हाला करायची आहे. तुम्ही एका डिशमध्ये थोडेसे तांदूळ घ्या, यामध्ये या कवड्या ठेवा. या कवड्यांना तुम्हाला चंदन किंवा अष्टगंध किंवा चंदन तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. तुम्हाला ह्या कवड्यांना धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला ह्या कवड्यांची पूजा करायची आहे. या कवड्यांपुढे तुम्हाला खडी साखर ठेवायची आहे आणि अशा ह्या पूजा केलेल्या कवड्या तुम्हाला एक पिवळा कपडा घ्यायचा आहे. या पिवळ्या कपड्यामध्ये ठेवून याची एक पोटली तयार करायची आणि ही कवड्यांची पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुम्ही घरात जिथेही तुमचे पैसे ठेवतात त्या पैसे ठेवण्याच्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. जर का तुमचा धंदा असेल, शॉप असेल, व्यवसाय असेल तर अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही तुमच्या गल्ल्यामध्ये जिथे पैसे ठेवतात त्या ठिकाणी ही कवड्यांची पोटली ठेवू शकतात.
या कवड्यांमध्ये पैसा हा आकर्षित करण्याची शक्ती आहे. या कवड्यांमध्ये माता लक्ष्मीला खेचण्याची शक्ती आहे. यामुळे तुमच्याकडे पैसा हा आकर्षित होईल, तुमच्याकडे धनाचं आगमन होईल, पैशात पैशाची वाढ व्हायला चालू होईल, पैशाकडे पैसा हा खेचला जाईल. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. आणि ह्या कवड्या तुम्हाला कायम स्वरूपासाठी म्हणजे अखंड तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. तुम्ही जर का तुमच्या गल्ल्यामध्ये दुकानात ह्या कवड्या ठेवणार असाल तर तुम्हाला तिथे कायम स्वरूपासाठी ह्या कवड्या ठेवायच्या आहे. तुम्ही ह्या कवड्यांपैकी एक कवडी तुम्ही तुमच्या पाकिटात देखील ठेवू शकतात. यामुळे पैसा हा आपल्याकडे आकर्षित होतो, आपल्याकडे धनाचं आगमन होतं, आपल्याकडे धनधान्य समृद्धी ह्या गोष्टी वाढतात, लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचे चांगले रिझल्ट बघायला मिळतील. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.